मंगरुळपीर शहरालगत असणाऱ्या पिंपळखुटा या गावात बिबट्याच्या पायांचे ठसे आढळून आल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे. यावेळी नागरिकांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती दिली असता वन विभागाची टीम तात्काळ गावात दाखल झाली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी ठशाचे निरीक्षण केले असता ते बिबट्याचे पायाचे ठसे असल्याचे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले.
आज रोजी अ, माननीय अ, वनपरिक्षेत्र अधिकारी अमित शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळखुटा अ, परिसरामध्ये अ, बिबट असल्याची माहिती गावकऱ्यांनी सांगितली. त्याप्रमाणे अतिशय तात्काळ वन विभागातले सहकारी आणि अधीनस्थ कर्मचारी यांना घेऊन अ, पिंपळखुटा खुटा या शिवारामध्ये पोहोचले असता तिथं आम्हाला बिबट्यांच्या काही अ, पाऊलखुणा आढळल्या आणि बिबट्याच्या पाऊलखुणा आढळल्यानंतर गावामध्ये एक अ, भीतीचे वातावरण निर्माण झाले आणि त्या वातावरणामध्ये लोकांना अ, सांगण्यात आले की अ, संघटित राहा आणि रात्रीच्या वेळेस कोणी एखाद्या वेळेस बाहेर निघू नका आणि सर्वांनी या प्रकारची खबरदारी घ्या, जेणेकरून अ, जो बिबट या परिसरामध्ये आहे किंवा या परिसरामध्ये असल्यास वन विभाग अ, तिथे चोवीस तास तैनात आहे आणि अ, कुठल्याही गावकऱ्यांवर कुठल्या प्रकारे हल्ला किंवा काही होणार नाही याची खबरदारी हा संपूर्ण वन विभाग घेत आहे.
पर्यावरण अभ्यासक या नात्याने मी आपणास काही आवाहन करू इच्छितो. पिंपळखुटा भागामध्ये, मंगरुळपीर तालुक्यात पिंपळखुटा भागामध्ये बिबट दिसल्याच्या काही गोष्टी कानावर येत आहेत आणि त्या अनुषंगाने वन विभागाच्या टीमने त्या ठिकाणी जाऊन पंचनामासुद्धा केलेला आहे. त्यामध्ये बिबटचे काही पगमार्क्स आढळून आले, परंतु बिबट हा शेती शिवारात गावालगत आढळणे ही फार सामान्य गोष्ट आहे, परंतु तो निशाचर प्राणी असल्यामुळे क्वचितच आढळून येतो आणि त्यातल्या त्यात तो लाजाळू वृत्तीचा प्राणी असल्यामुळे मानवी मानवाच्या क्वचितच दृष्टिक्षेपात पडतो. त्यामुळे जरी कोणाला बिबट आढळून आला तरी घाबरून जाण्याचे काही कारण नाही. त्या पद्धतीचा फॉलोअप घेण्यासाठी वन विभागाची टीम सज्ज आहे, त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही आणि आपण स्वतःहून कुठल्याही वन्यजीवाच्या वाटेला जाऊ नये, हा सुद्धा एक निसर्गाचा नियम आहे.
ग्राम पिंपळखुटा परिसरामध्ये बिबट्या शिरल्याच्या भीतीने ग्रामस्थ तथा शेतमजूर भयभीत झालेला आहे. कारण शेतामध्ये काम करण्याकरिता गेलेले मजूर आणि संबंधित शेतकरी यांनी प्रत्यक्ष बिबट्या रोड क्रॉस करताना बघितल्यामुळे त्यांना वन विभागाचे कर्मचारीसुद्धा त्यांनी येऊन संबंधित जागेची चाचणी केली असता तिथे त्यांना त्या जनावराचे म्हणजे बिबट्यांचे ठसे उमटलेले दिसले. तरी या बिबट्या शिरल्याच्या भीतीमुळे गावामध्ये मंदिर परिसरसुद्धा त्या एरियातनी असल्यामुळे भाईजी महाराजांचा मंदिर परिसराचे भक्त येणारे ते सुद्धा भयभीत आहेत आणि शेतातील काम करणारे शेतमजूर शेतकरी हे सुद्धा भयभीत असल्यामुळे संबंधित प्रशासनाने घेतलेली दखल आणि पुढील उपाययोजना तत्काळ करण्याची विनंती माझ्या ग्रामस्थांकडून करत आहे.
बिबट्या हा गाव शिवारात आढळून येणे ही काही नाविन्यपूर्ण बाब नाही, परंतु मादा बिबट असल्यास ती आपल्या पिल्लांच्या संरक्षणासाठी आक्रमक होऊ शकते. तसेच बिबट दिसलेल्या क्षेत्रात शेतकऱ्यांनी तसेच गावकऱ्यांनी जाणे टाळावे व त्वरित वन विभागाशी संपर्क करावा असे यावेळी वन विभागाच्या वतीने आवाहन करण्यात आले. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, Mangrulpir, Washim.